नाही, पुराणा आहे.
लय मोठं आहे.
चल.
भाऊ, व्हिडिओ करा बरं.
सगळं हो, मग दरवाजा लावूया ना. तो अचानक भस्स कमी घुसेल तिकडून.
खरंच घुसल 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 घुसल.
तिकडून करा ना खिडकीतून.
नाही घुसत.
अहो, डायरेक्ट गोंटीमध्ये हे करा ना. बुट बूट डायरेक्ट गोंटीमध्ये टाका ना हो.
बरणी बरणी मागताय ते, मोठी बरणी द्या आता.
प्लास्टिकची भरणी बघ तिच्याजवळ असली तर. मुलगा आहे ना, तो जाणार नाही त्याच्यामध्ये.
नाग आहे का भाऊ तो? नाग आहे ना? तू इकडे हो ग, तो फुस करतोय ना.
उडून येईन तो, माहिती आहे का?
फुस करतोय तो.
माझ्यासोबतच फोनवर बोलत होते ना ते. कुठे गेले?
फुस करतोय तो, येऊ नको इकडे.
बिझी आहे का? व्हिडिओ कॉल उचलू शकतो का?
नाग आहे तो, असली नाग आहे म्हणे.
एवढं बुटात कसं काय बसला असं?
त्याने बेंडूक खाल्लं असेल म्हणून पडता येत नाही त्याला.
जाओ.
बेंडूक खाल्लंय त्याने.
त्याचं झाकण झाकण नाही का?
झाकण ओपन करा ना.
काहीतरी खाल्लंय त्यानं.
बेंडूक खाल्ला असेल त्याने म्हणून त्याला पडता येत नाही.
खाल्लं त्याच्यामुळं शांत बसलं तो.
हम्म.
जाईन का पण तसा? मला नाही वाटत जाईन.
हो हो, घाबरू नका हो त्याला.
ओरडू नका, ओरडू नका, ओरडू नका.
त्यांना माहिती आहे ना सोडायचं.
जात बी नाही तो.
लयच मोठा आहे. एवढं बुटात बसला कस काय घुसून?
बाहेर निघून
मी तुम्हाला म्हणलं ना की लय मोठा मी बघितला आणि तो बुटात बसला ना बाटलीत घुसाला अगं.
पडत नाही तो, मध्ये घुसतो बूटमध्ये.
हॅलो, पोत्यात गेला तर मग काही नाही. गेला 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 गेला. पूर्ण लाल असं. हो, गेला. मम्मी.